नमस्कार, मी Sukumar shah. नॉर्थ अमेरिकेमधील एका उत्कृष्ट जागी आपण आलेलो आहोत. हे आहे Glacier National Park. त्या पार्कमधील अपगर विलेजमध्ये आपण आहोत. मागं आपण नजारा बघू शकता. सुंदर लेक आहे, माउंटन्स आहेत आणि खूप सुंदर दृश्य आहे. सकाळी साडेसात वाजता आम्ही इथं आलेलो आहोत. गर्दी नाही आहे आणि आज ग्लेशियर माउंटनचा पूर्ण आनंद उपभोगण्याचा विचार. हा जो सुंदर नजारा, हे बोट क्लब आहे इथलं. उत्कृष्ट माउंटन्स, आपण माउंटन रेंज बघू शकता इथली. प्रत्येक दिघे आणि फॅमिली आमच्या बरोबर आलेली आहे. आणि हे इथलं अपगर बोट रेंटल्स, या बोटी रेंटलला करतात. आपण बघू शकता इथले रेट्स आपल्या दृष्टीनं फारच महाग आहेत. सतरा डॉलर ते पस्तीस डॉलर पर आवर असे वेगवेगळे बोटी आहेत. या इथं हॉटेल्स आहेत, कॅम्प जवळच कॅम्प ग्राउंड पण आहे, सोव्हेनियर शॉप, हॉटेल, असं एक छान नॅशनल पार्क आहे. Glacier National Park एक टॉप रेटेड नॅशनल पार्क आहे. हा सुंदर लेक आहे. बोट पाणी एवढं क्लिअर आहे, आपण बघू. जिथं रिफ्लेक्शन पडलं आहे, इथं रिफ्लेक्शन आहे क्लाउड्सचं, ढगांचं, पण हे आता आपण पाणी क्लिअर पाणी बघू शकतो. तळ अगदी व्यवस्थित दिसतोय. अतिशय अप्रतिम असं हे तलाव आहे. या तळ्यावर आता सुंदर सनराईज होतोय, फार छान दिसतंय. अपगार विलेजमध्ये दुसऱ्या बाजूनं काढलेला हा व्हिडिओ. सुंदर ढग आलेले आहेत.
या बाजूनं आपण मागे व्हिडिओ काढलेला होता. पाणी किती क्लिअर आहे. ग्लेशियर नॅशनल पार्कमधील हे मॅकडॉनाल्ड फॉल्स, हा पूर्ण डोंगर बघू शकता आपण. ही नदी आणि हा सुंदर फॉल छोटा आहे पण फार सुंदर आहे. वातावरण छान आहे. सुंदर धबधबा आणि हे नदीचं, हा पूर्ण नदीचा सीन. पाणी किती क्लीन आहे बघा. हा धबधबा, हा सुंदर धबधबा. हां, आपण ग्लेशियर नॅशनल पार्कमधला हा ड्राईव्ह साधारण सिक्स्टी मैल्सचा रोड आहे. एका बाजूला नदी, दुसऱ्या बाजूला जंगल, थिक जंगल आहे, समोर डोंगर आहेत. हे जंगल आपण बघू शकता किती थिक आहे. आणि डबल रोड आहे, गाड्या एकानंतर एक, लिमिटेड गाड्यांनाच एंट्रन्स असतो. आपण इथं बघू शकता समोर डोंगर, इकडं नदी आणि या बाजूला जंगल. असा सुंदर सुंदर रोड आहे. ही जी आहे ती शटल. जर तुमच्याकडे गाडी नसेल तर या शटलनं जाता येतं. इथला हा Trail of Cedars Avalanche Lake हा एक सुंदर ट्रेल आहे. हे पार्किंग, छोटंसं पार्किंग आहे. असे तीन पार्किंग आहेत. पार्किंग मिळणं अवघड. अगदी लकीली आम्हाला पार्किंग मिळालेलं आहे आणि आपण आता या ट्रेलला एंटर करतो आहोत. सुंदर ट्रेल आहे असं ऐकून आहे.
छोटा एक दोन किलोमीटरचा ट्रेल आहे. इथं जे मी तुम्हाला दाखवतोय, इथं एक वेगळी गोष्ट बघितली. हे या सँक्चुरीमध्ये बेअर खूप आहेत आणि ते अंगावर येऊ नये म्हणून हे स्प्रे मिळतात इथं. हे स्प्रे वापरले, बियर अंगावर येणार असेल तर तो स्प्रे वापरा असं त्यांनी लिहिलेलं आहे आणि तो स्प्रे वापरला की बियर पळून जातं. एक सेफ्टीच्या दृष्टीनं खूप सुंदर गोष्ट आहे. उंच झाडं, सुरूची झाडासारखी, आणि हा सुंदर trail, avalanche lake cedar trail.
तिकडनं इथंच येणार आहे ते रस्त्यानी तो हे आहे.
हा ट्रेल आहे, आपण इथं आहोत. हा ट्रेल असा येऊन
हे टुकू टुकू बघते.
You are among the ancient here. Some of these trees were young when Peter and Great ruled Russia.
हे घालता का mummy?
Mozart dazzled the court of Europe.
नाही, कापूस वगैरे नको बाई, कान दुखतो.
Thomas Jefferson crafted Declaration of Independence.
सिकोया पण करायला चालू.
खूप जुनी झाडं आहेत ही, प्रचंड झाडं आहेत आणि ट्रेल सगळा असा वुडनचा हे केलेला आहे.
ते नाही का मोठे मोठे सरमन ट्री. कॅलिफोर्निया.
हा केडर ट्रेल,
वाईल्ड लाईफ आदिवास.
उंच झाड आहेत, खाली दलदल सदृश्य आहे. झाडं पडलेली फक्त साईडला करतात. झाडाचे बुंदे बघितले तर प्रवाहाचा आवाज येत असेल. ग्लेशियर नॅशनल पार्कमधला केडर सुंदर धबधबा, केडर ट्रेलमधला सुंदर धबधबा.
आम्ही आता ॲव्हँडाला लेक ट्रेक याच्यावर आहे. One point eight miles up आणि तेवढाच डाऊन असा हा ट्रेल आहे. छोटा धबधबा, सुंदर ट्रेक. हा दुसरा धबधबा. हा लेक ट्रेल जो आहे सुंदरच आहे. उंच झाडं, भरपूर झाडं पडलेली, पण ती तशीच नॅचरल अवस्थेत. इकडे एक सुंदर झरणा आणि हा ट्रेल. हा ट्रेक आता प्रवाह सोडून जंगलात वर चढायला लागलो आम्ही. वर लेककडे जातोय हा ट्रेक. प्रवाह लांब राहिला, वर चढायला लागलेलो आहे. हा ट्रेकचा ऑलमोस्ट तिसरा टप्पा. मोठे मोठे झाडं पडलेली आहेत. पूर्ण या सुरूच्या झाडाच्या जंगलातनं येतोय आपण. Thick forest. Snehal, Nikhil, Saanvi येत आहेत. ट्रेकमधला अजून एक उत्कृष्ट पार्ट हा उं उत्तुंग डोंगर बघू शकता. लेअर लेअरचे फॉर्मॅट झालेले, खूप उंच डोंगर आहे. आणि हा ट्रेकचा पुढचा जर्नी. आम्ही ऑलमोस्ट शेवटच्या टप्प्यामध्ये प्रवेश करत आहोत. हा व्हिडिओ घेतोय कारण हा एक मोठं झाड पडलेलं दिसेल आणि हे बरोबर मधोमध कापून रस्त्यात हे झाड तसंच ठेवलेलं आहे. प्रचंड झाड आहे, त्याच्या बुंद्याची कल्पना आपण करू शकता.
ऑलमोस्ट उंचीला. At last we are at last point of the avalanche lake. एक छान ट्रेक करून आम्ही आलोय जंगलातनं. हे डोंगर, भरपूर डोंगर आहेत. आता खूपच ब्राईटनेस आलेला आहे. वर आपण बर्फ बघू शकता, पूर्ण झाडी आणि हे सुंदर लेक, खूपच सुंदर लेक आहे.
बर्फाच्या पाण्यापासून तयार झालेलं लेक.
उथळ लेक आहे पण फार छान सुंदर लेक आहे.
तुमचं काय माहिती फोटो?
ग्रेट, छान लेक.
Okay, ready?
आता बसल्यानंतर जरा खूप छान नजारा आहे. हे लेक आणि मागं तुम्ही बघू शकता ग्लेशियर्स दिसतात, धबधबे दिसतात ब्लड, कारण आपण उन्हाच्या विरुद्ध बाजूला आहात त्यामुळं ते खूप स्पष्ट दिसत नाहीत, पण खूप सुंदर नजारा आहे. मोठे धबधबे आहेत, उंच शिखरं.